उसामंदी बांधला मी गोड गोड झुला, उसामंदी बांधला मी गोड गोड झुला, झोप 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 आता झोप माझ्या बाळा. उसामधला गोडवा राजा यावा तुझ्या जिंदगीला, अंग कापणाऱ्या पाचटाला मी सोशील रे बाळा. गेल्या साली याच राणी तू जन्मताना बाळा, चार उसाच्या चिपाडांनी मज आडोसारे दिला. माझा सुद्धा जन्म बाळा असा फडातच झाला, माय असून पोटोशी बाप पोट भराया आला. शिळ्या भाकरी व रातीच्या कसं पाजणार तुला, मी बांधते य मोळी जीव झुल्यात गुंतला. पाणी कोपीत शिरलं पाऊस अवकाळी आला, तुझ्या बाच्या खांद्यावर तू सारी रात निजला. मोरच्या जन्मी नको जन्मू.